जय भीम, नमो बुद्धाय. बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिन आपण साजरा करतो. जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवमध्ये सिंदखेडचा राजा या ठिकाणी झाला. राजमाता जिजाऊ एक कुशल मार्गदर्शिका होत्या आणि या कुशल मार्गदर्शिकेमुळेच एका सामर्थ्यशाली राजाचा उदय या ठिकाणी झाला आणि त्या राजाच्या हातून हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. या स्वराज्य उभारणीच्या कार्यामध्ये जिजामाता एक प्रमुख होत्या, एक प्रमुख मार्गदर्शिका म्हणून राहिल्या आणि त्यामुळेच त्यांना एक कुशल मार्गदर्शिका म्हणून संबोधलं जातं. त्यांचे वडील लखुजी जाधव, आई म्हाळसाबाई जाधव. म्हाळसाबाई जाधव यांनी त्यांना देशभक्तीचे धडे दिले, अनेक शूरवीरांच्या कथा त्यांना ऐकवल्या आणि लखुजी जाधवनी त्यांना लष्करी शिक्षण दिले. आता लष्करी शिक्षण त्यांना का दिलं, तर जिजाऊ लहानपणी खेळण्यापेक्षा तलवारीची मूठ पकडण्यामध्ये नेहमी दंग असायच्या आणि त्यामुळे लखुजी जाधवनी जिजाऊंना लष्करी शिक्षण देण्यास सुरुवात केली आणि जिजाऊ तलवार चालवण्यामध्ये तरबेज झाला. या जिजाऊंचा विवाह शहाजीराजे यांच्याबरोबर झाला. शहाजीराजे एक शूरवीर योद्धे होते. यांची बराचसा काळ निजामशाहीमध्ये, मुघलशाहीमध्ये आणि आदिलशाहीमध्ये सरदारकी करण्यामध्ये गेला. हे शहाजीराजेंचं घराणं म्हणजे एक राजकारणी घराणं म्हणून त्यावेळी नावारूपाला आलेलं घराणं होतं आणि त्यामुळं यांच्या मनामध्ये नेहमीच स्वातंत्र्याची आस असायची. लग्नानंतरचा बराचसा काळ त्यांचा सुखामध्ये गेला आणि त्यांच्या जीवनामध्ये एक दुःखाचा दिवस आला. भोसले आणि जाधव यांच्यामध्ये वैर निर्माण झालं. निजामशाहीच्या दरबारामध्ये अनेक सरदार, मनसबदार, जागीरदार, अनेक सरदार मंडळी त्या ठिकाणी जमले होते. दरबाराचं कामकाज आटपलं आणि सर्वजण दरबारातून बाहेर पडले आणि त्यावेळी किल्ल्याच्या महाद्वाराजवळ प्रचंड गर्दी झाली आणि या गर्दीमध्ये खंडागळे सरदाराचा हत्ती अनियंत्रित झाला आणि तो लोकांना पायाखाली तुडवू लागला. लोकांचं त्या ठिकाणी मोठी गर्दी उसळली आणि त्यामध्ये लोक चिरडून जाऊ लागले. त्यावेळी दत्ताजी जाधव, लखुजी जाधवांचा मुलगा, त्या ठिकाणी आपल्या सैन्यासह त्या हत्तीवरती चालून आला. त्या हत्तीवरती त्यानं बाणांचा वर्षाव केला, तलवारीचे घाव घातले आणि हे ज्यावेळी विठोजी जाधव, विठोजी भोसले यांची मुलं संभाजी आणि खेलोजी यांनी पाहिलं, त्यावेळी संभाजीने या दत्ताजीला रोखण्याचा प्रयत्न केला, पण दत्ताजी बाणांचा वर्षाव त्या हत्तीवरील काही थांबवत नव्हता. त्यावेळी संभाजीने या दत्ताजीवरती हल्ला केला आणि या दत्ताजीला संभाजीराजाने ठार मारले. दत्ताजी जाधव ठार झाला हे ज्यावेळी लखोजी जाधवला समजले त्यावेळी लखोजी जाधव खवळला की आपला मुलगा आला विठोजी भोसले यांच्या मुलांनी ठार मारलेला आहे. ही बातमी समजल्यावर तो आक्रोश करू लागला आणि तो संभाजी आणि खेलोजी यांच्या दिशेने धावून आला. शहाजी राजाने आपल्या चुलत भावांच्यावरती लखोजी जाधव हल्ला करत आहे हे पाहून शहाजी राजेसुद्धा लखोजी जाधव यांच्या दिशेने त्यांच्यावरती धावले आणि त्यावेळी लखोजी जाधवांचा जो आक्रोश, जो आवेश जो पाहिला होता त्या आवेशापुढे शहाजी राजांचा टिकाव लागला नाही. शहाजी राजे गंभीर जखमी झाले आणि अखेर शेवटी लखोजीने संभाजीला ठार केले. या प्रसंगानंतर जिजामातेने आपले माहेरशी संबंध तोडून टाकले. मोठ्या धैर्यानं खंबीरपणे या प्रसंगाला त्या सामोरे गेल्या. जिजाऊंचा हा जो काही गुण होता हा गुण शिवाजी महाराजांच्या मध्ये पुरेपूर उदर उतरला होता याची प्रचिती तुम्हाला शिवरायांचा इतिहास वाचत असताना आलेलीच असेल किंवा येतेच. तर शिवरायांच्या वेळी ज्यावेळी जिजाऊ गरोदर होत्या त्यावेळी त्या शिवनेरीच्या दिशेने घोडदौड करून गेल्या आणि जिजाऊने शिवनेरीच्या दिशेने जाऊन स्वराज्य स्थापनेची मुहूर्तमेढ रोवली असं म्हटलं जातं. जिजाऊने शिवरायांच्या जन्मानंतर या शिवरायांना राजनीती शिकवली. न्याय देण्याची वृत्ती, अन्यायाविरुद्ध कठोरात कठोर शिक्षा देण्याचं धाडस शिवरायांच्यामध्ये जिजामातेनं निर्माण केलं. शस्त्रास्त्रांच्या प्रशिक्षणावर स्वतः बारकाईने लक्ष दिलं आणि शिवरायांची जडणघडण जिजामातेने शिवनेरीवरती केली. अनेक प्रसंगामध्ये पुढील शिवरायांच्या शिवरायांना एक मार्गदर्शिका म्हणून त्या राहिल्या. शिवरायाने हजारो वर्षाची गुलामगिरी मोडून काढली याचं श्रेय फक्त या जिजामातेला जातं. याचं कारण असं की जिजामातेने शिवरायांच्या प्रत्येक प्रसंगामध्ये स्वतः जातीने लक्ष घालून त्यांना मार्गदर्शकाची भूमिका शिवरायां शिवरायांच्या बाबतीत नेहमीच राहिली. अगदी शिवरायांचा राज्याभिषेक होईतोपर्यंत जिजाऊ नेहमी या स्वराज्यासाठी लढतच राहिलेले आहेत.
मराठ्यांनी दिल्लीपर्यंत आपला जो काय जरब निर्माण केला याचं कारण जर काय असेल तर जिजाऊंचं जी काय लढाऊ वृत्ती आहे आणि त्यांची जी काय आपल्या मुलावरती त्यांनी जे काय प्रशिक्षण केलं, त्यांना जे काय शिक्षण दिलं, त्याची परिस्थिती, त्याची त्या एकंदरीत सर्व गोष्टीचा परिणाम म्हणून मराठ्यांचा जरब दिल्लीपर्यंत निर्माण झाला. शिवरायांच्या दूरदृष्टीला जिजाऊंच्या चाणक्य बुद्धिमत्तेची साथ मिळाली असं एकंदरीत या परिस्थितीवरून आपल्याला दिसून येतं. आता माता केवळ मायाळू असून चालत नाही, तर ती एक शक्ती असू शकते याचंही हे आपल्याला या प्रसंगातून दिसून येतं. स्वराज्य संकल्पनेचं बीज शिवरायांच्या मनामध्ये जिजामातेने निर्माण केलं. शिवरायांच्या मनामध्ये प्रचंड असा आत्मविश्वास जिजामातेने निर्माण केला. शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, व्यवस्थापन, मुत्सद्देगिरी, शस्त्रविद्या व पराक्रम अशा राजस सत्वगुणाचे बाळकडू जिजाऊने या आपल्या शिवरायांना दिलेले आहे. पहा, जिजाऊंची दार दूरदृष्टी अचूक आणि पूर्व प्रभावी अशी होती. त्यांची आदर्श अशी व्यवस्था, त्यांच्या जागिरीमध्ये स्त्रियांचा सन्मान, शेतकऱ्यांचे कल्याण, न्यायाधिष्ठित समाज अशा प्रकारची रचना एकंदरीत जागिरीमध्ये त्यांच्यात दिसून येते. ते एक उत्तम अशा कुशल घोडेस्वार होत्या, तलवार कुशलतेने चालवत होत्या. एकंदरीत पतीच्या जागिरीची त्यांनी समर्थपणे जबाबदारी पार पाडलेली होती. एकंदरीत ज्यावेळी या अनेक लढायामध्ये शहाजीराजे गुंतलेले होते त्यावेळी जहागिरी संपूर्णपणे जिजाऊ स्वतः आपल्या समर्थपणे सांभाळत होत्या. पुण्यामधील अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार जिजाऊंनी त्यावेळी करून घेतला. सईबाईंच्या पश्चात जिजा संभाजी राजांची पूर्णपणे जबाबदारी जिजाऊने पार पाडलेली आहे. शिवरायांच्या सर्व स्वाऱ्यांचा लढायांचा तपशील सुद्धा जिजाऊ ठेवायच्या. त्यां शिवरायांचं ज्यावेळी अनेक खलबते आणि सलामसलती चालायच्या त्यावेळी त्यामध्ये सुद्धा स्वतः जातीने लक्ष घालायच्या. राजांच्या गैरहजेरीत स्वतः स्वराज्याची धुरा जिजामातेनं सांभाळलेली आहे. राजे ज्यावेळी कैदेमध्ये होते त्यावेळी स्वराज्याच्या सीमा वाढवण्याचं काम जिजामातेने केलं. कोल्हापूर जिल्ह्यातील रांगणा किल्ला हा जिजाऊने जिंकून आपल्या स्वराज्यास जोडण्याचं काम केलं होतं. जिजाऊने उतार वयात सुद्धा पूर्णतः जबाबदारी मोठ्या कौशल्याने निभावून नेली.
अशा या तेजस्वी सूर्यकिरणासारख्या जिजाऊंचा अखेरचा श्वास सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांनी घेतला. राजमाता जिजाऊ म्हणजे धैर्य, कर्तव्य, मातृत्व यांचा अद्वितीय असा संगम होता. शिवरायांनाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला, भारताला स्वाभिमानाने उभं राहण्याचा मार्ग या जिजामातेने दाखवलेला आहे. एक स्त्री आपल्या ध्येयासाठी कशी लढू शकते व समाजासाठी किती मोठे योगदान देऊ शकते याचं एक ज्वलंत असं उदाहरण आहे. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय.